तुळजापूर इथल्या tamlwadi येथे 367 एकरावर नवीन औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. अधिवेशन संपल्यानंतर 14 जुलैला गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांची सोलापूर येथे बैठक आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. पर्यटनासह उद्योगांच्या माध्यमातून 10,000 रोजगार निर्मितीवर भर देण्यासाठी आमदार पाटील यांनी tamlwadi येथे नवीन औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्याचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना MIDCच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. सोलापूरपासून नजीक व राष्ट्रीय महामार्गावरील ठिकाण तसेच अल्पावधीतच होणारा रेल्वे मार्ग अशा दळणवळणाच्या भक्कम जाळ्यामुळे tamlwadi येथे उद्योग व्यवसायांना मोठा वाव आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या मागणीला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तामलवाडीला नवीन MIDC मंजूर केली आहे. यास उच्चाधिकार समितीने मान्यता दिली असून याबाबतची अधिसूचना देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामुळे तामलवाडीला नवीन MIDC उभारण्याचा मार्ग मोकळा झाला असून यामुळे या भागातील अर्थकारणाला नवीन गती मिळणार आहे. tamlwadi येथे जवळपास 367 एकर जमीन औद्योगिक क्षेत्रासाठी उपलब्ध होती. तसेच धाराशिव हा आकांक्षित जिल्हा असल्यामुळे येथे उद्योजकांना प्रोत्साहनपर मोठ्या प्रमाणात सवलती उपलब्ध आहेत. आमदार पाटील यांनी काही दिवसांपूर्वी सोलापूर येथील उद्योजकांसोबत घेतलेल्या बैठकींमध्ये अनेक उद्योजकांनी येथे उद्योग सुरू करण्यास उत्सुकता दर्शवली होती. आता या प्रकल्पाला मूर्त रूप देण्यात आले असून अधिवेशन संपताच 14 जुलै रोजी सोलापूर MIDCच्या अधिकाऱ्यांसोबत गुंतवणूकदारांची बैठक आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळे येथे जलद गतीने गुंतवणूक होऊन जिल्ह्यातील रोजगार निर्मितीसह औद्योगिक विकासाला मोठी गती मिळेल, असे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले.